राज्यातील असंख्य शासकीय कर्मचारी जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी पेन्शन मार्च आंदोलन करीत एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस पासून कल्याणच्या ग्राम पडघा येथून पायी चालत मुंबईतील विधान भवनावर धडक देत आहेत. या पेन्शन मार्च आंदोलनाची सुरुवात मंगळवारला कल्याणमध्ये ग्राम पडघा येथून झालेली आहे. या मोर्चात अमरावतीमधून अनेक कर्मचारी, कर्मचारी संघटना सहभागी झाल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व नंतर नियुक्त सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन बंद करून तिला पर्याय म्हणून राज्य सरकारची D C P S N P S योजना सुरू केली आहे. या नवीन पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनातील रक्कम बाजारात विविध कंपन्यांमध्ये गुंतवून त्यातून कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्याचे धोरण आहे. मात्र मागील सोळा वर्षातील या D C P S N P S योजनेचे स्वरूप बघता ही योजना फसवी असून त्यातून कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन प्रमाणे निवृत्ती वेतन मिळताना दिसत नाही. ज्यामुळे मागील सोळा वर्षात मयत किंवा सेवानिवृत्त झालेले असंख्य कर्मचारी व त्यांचे परिवार कोणत्याही पेन्शन पासून वंचित असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाच्या सेवेसाठी आपले पूर्ण आयुष्य अर्पण करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर अशी वेळ येणे निंदनीय आहे. त्यामुळे एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचे लाभ पूर्ववत लागू करावे अशी मागणी महाराष्ट्रातील सर्व संघटना मागील पंधरा वर्षापासून विविध आंदोलने करून करीत आहेत. मात्र शासनाने आश्वासने देऊन वेळोवेळी कर्मचाऱ्यांची फक्त फसवणूकच केली आहे. त्यामुळे शासनाविषयी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. Vidarbha news bureau, Amravati.